जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं तुमच्या लाडक्या भावाचं यूट्यूब चॅनल Vedant Editing वरील एका नवीन आणि इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. तर फायनली मित्रांनो आजचा जोडा होतो एकदम जबरदस्त, देखा जो तुझे यार दिल में बजे की यार या सॉन्ग वरती झालेला आहे. तर व्हिडिओला लाईक प्रत्येकाने करा आणि जर तुम्ही चॅनलवरती नवीन आणि पहिल्यांदाच आला असाल तर आपल्या Vedant Editing यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब नक्की करून घ्या, कारण मित्रांनो आपण आपल्या चॅनलवरती अशाच प्रकारे Instagram trending reels editing शिकवत असतो. तर सोबतच मित्रांनो आजच्या व्हिडिओला जो लागणार बीटमार्क आणि सॉन्गचा व्हिडिओ जर तुम्हाला हवा असेल तर आपल्या टेलिग्राम चॅनलवरती दिलेला आहे मित्रांनो, पण त्याला पासवर्ड लागणार आहे मित्रांनो. तो पासवर्ड मी या व्हिडिओमध्ये दोन स्टेपमध्ये सांगणार आहे मित्रांनो. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर एक लक्की नक्कीच लाईक नक्कीच करा आणि जर तुम्ही टेलिग्राम चॅनलवरती आपला जॉईन केलं नसेल तर लगेचच जॉईन व्हा, कारण मित्रांनो आपण आपल्या टेलिग्राम चॅनलवरती अशाच प्रकारे नेहमी म्हणजेच डेली मटेरियल प्रोव्हाइड करत असतो. तर चला मित्रांनो, जरा न वेळ घालवता आपण आपल्या आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर सर्वात पहिल्यांदा मित्रांनो प्ले स्टोअरवरून सुपर व्हीपीएन हा ॲप डाउनलोड करून सिंगापूरचं व्हीपीएन कनेक्ट करून घ्यायचं आहे. त्यानंतर ना कॅपकट हा ॲप्लिकेशन आपल्या टेलिग्राम चॅनलवरती पिन केलेला आहे मित्रांनो, म्हणजे पिन कमेंट्समध्ये भेटून जाईल मित्रांनो. तिथून आपण कॅपकट प्रो हा ॲप्लिकेशन डाउनलोड करून घ्यायचं आहे. त्यानंतर ना आपल्याला एक न्यू प्रोजेक्ट तयार करायचा आहे, त्यासाठी न्यू प्रोजेक्टवरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर ना मी तुम्हाला जो व्हिडिओ दिलेला आहे तो ॲड करून घ्यायचा आहे. तो ॲड केल्यानंतर ना त्या लेअरवरती क्लिक करायचं आहे, व्हिडिओच्या खाली स्क्रोल करायचं आहे थोडंसं. त्यानंतर ना इथे एक्स्ट्रॅक्ट ऑडिओ नावाचा एक ऑप्शन बघायला भेटेल, याच्यावरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर ना या ऑडिओमध्ये म्हणजे सॉन्गवरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर ना थोडं स्क्रोल करून बीट्स ऑप्शन बस दिसेल, याच्यावरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर ना आपल्याला बीट्स ॲड करून घ्यायचे आहेत. जिथे जिथे एकदमच फोटो असं दुसरं म्हणजे ब्लर झालेला दिसतंय मित्रांनो, तिथे तिथे बीट्स ॲड करायचे आहेत. म्हणजेच आता अशा प्रकारे तुम्ही असं इथले ऑडिओची हालचाल म्हणजे वरी खाली बघून ॲड करू शकता मित्रांनो. तर इथे बघू शकता इथे एक खाली आहे मित्रांनो, तर इथे एक बीट द्यायचे. त्यानंतर ना इथे एक एकदमच वर आहे, इथे एक बीट द्यायचे अशा प्रकारे. तर आता इथे इथे सुद्धा एकदमच वर आहे, इथे अशा प्रकारे बीट्स ॲड करून ॲड करून घ्यायचे आहेत. बीट्स ॲड केल्यानंतर ना तर मित्रांनो बीट्स ॲड केल्यानंतर ना आता मी पुढचं सांगतो मित्रांनो. सर्वात पहिल्यांदा या लेअरवरती क्लिक करायचं आहे व खाली स्क्रोल करायचं आहे. रिप्लेस नावाचं एक ऑप्शन बघायला भेटेल, याच्यावरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर ना आपला एक इमेज ॲड करून घ्यायचं आहे. तर मी हा इमेज ॲड करतो. त्यानंतर ना इमेज ॲड केल्यानंतर ना पुढे यायचं आहे पुढच्या बीटवरती. इथे म्हणजे आता पहिली जी बीट आहे आपली झिरो सेकंद पंधरा फ्रेमवरती पहिली बीट आहे मित्रांनो. तिथे येऊन स्टार्टला यायचं इथे म्हणजे थोडंसं असं स्क्रोल करून स्प्लिटच्या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. जिथे आपण बीट्स ॲड केलेले आहेत तिथे तिथे स्प्लिट करायचं आहे. तर स्प्लिट केल्यानंतर ना आता काय करायचं आहे आता काय करायचं आहे तर मी आता मी तुम्हाला जसं जसं कुठे कुठले कुठले ॲनिमेशन्स आणि कुठे कुठे कुठले इफेक्ट्स द्यायला सांगतो, तर तुम्ही तशा प्रकारे इफेक्ट्स ॲड करून घ्यायचे आहेत मित्रांनो. तर पहिल्या लेअरवरती यायचं आहे, ॲनिमेशन्सवरती क्लिक करून रॉक व्हर्टिकली हा एक ॲनिमेशन ॲड करायचं पहिल्या लेअरवरती. झिरो सेकंद वीस फ्रेमवरती वरच्या लेअरवरती यायचे, इथे रॉक हेट्रोझोइली ॲड करायचं आहे. ते एक सेकंदच्या लेअरवरती यायचं आहे, रॉक व्हर्टिकली ॲड करायचं आहे. त्यानंतर ना दोन सेकंदच्या लेअरवरती यायचं आहे. ते वरी तीन ऑप्शन बघायला भेटेल मित्रांनो. या तिसऱ्या नंबरचा ऑप्शन कॉम्बोवरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर ना इथे बाउन्स वन हा एक इफेक्ट म्हणजे ॲनिमेशन बघायला भेटेल. थोडंसं स्क्रोल केल्यानंतर ना इथे बघायला भेटेल मित्रांनो. त्यानंतर ना इथे चार सेकंदच्या लेअरवरती यायचं आहे. इथे सुद्धा इनमध्ये जायचं आहे, रॉक व्हर्टिकली हा एक ॲनिमेशन ॲड करायचं आहे. असं खेचून आहे ना तुम्ही इथे पाच सेकंद असतो, तुम्ही असं वाढवून एक सेकंद करायचं आहे मित्रांनो. झिरो पॉईंट पाच सेकंद असतो, तुम्ही एक पॉईंट झिरो सेकंद करायचे आहे. त्यानंतर ना इथे पाच सेकंदच्या पुढची जी बीटची म्हणजे लेअर आहे तिथे रॉक हेट्रोझोइली ॲड करायचं आहे. त्यानंतर ना रॉक व्हर्टिकली ॲड करायचं आहे, इथे रॉक व्हर्टि हेट्रोझोइली. त्यानंतर ना इथे कॉम्बोवरती क्लिक करायचं आहे, स्ट्रेच अँड अझॉट हा ॲनिमेशन ॲड करायचं आहे. तर इथे ॲड केल्यानंतर ना पुढच्या बीटवरती यायचं आहे. इथे सुद्धा बाउन्स वन म्हणजे दहा सेकंद दहा फ्रेमच्या बीटवर दहा सेकंद दहा फ्रेमच्या लेअरवरती येऊन कॉम्बोमध्ये थोडंसं स्क्रोल केल्यानंतर ना बाउन्स वन हा एक ॲनिमेशन बघायला भेटेल, हा ॲड करून घ्यायचं आहे. त्यानंतर ना चौदा सेकंदच्या लेअरवरती यायचं आहे. इथे वेव ॲप्लिकेशन तो एक नंबरलाच ॲप्रोशन हा एक ॲनिमेशन एक नंबरलाच भेटून जाईल मित्रांनो कॉम्बोमध्ये. तर रॉक व्हर्टिकल ॲड करायचं आहे पंधरा सेकंदच्या पुढची जी लेअर आहे. त्यानंतर ना पंधरा सेकंद पंधरा फ्रेमची जी लेअर आहे त्याच्यावरती रॉक हायड्रोजेल ॲड करायचं आहे. त्यानंतर ना सोळा सेकंदवरती रॉक व्हर्टिकली. आपला ॲनिमेशन जे आहे तो सगळे ॲम ॲड करून झालेत मित्रांनो समजे. ते आपल्याला आता इफेक्ट्स ॲड करायचे आहेत. त्या सर्वात पहिल्यांदा आपल्याला इफेक्ट्सवरती क्लिक करायचं आहे.
त्यानंतर ना पहिल्यांदा इथे व्हिडिओ इफेक्ट्सवरती क्लिक करायचं आहे. इथे व्हिडिओ इफेक्ट्सवरती क्लिक केल्यानंतर ना इथे तीन नंबरला ओपनिंग अँड क्लोजिंग भेटून जाईल. ते ओपनिंग अँड क्लोजिंगमध्ये हेक्झागोनल स्पॉट हा एक आपल्याला एक नंबरला भेटून जाईल मित्रांनो इफेक्ट. तो आपल्याला एंडपर्यंत म्हणजे दहा किती सहा सेकंद वीस फ्रेमच्या बीटपर्यंत ॲड करून घ्यायचं आहे. त्यानंतर ना इथे ऑब्जेक्टवरती क्लिक करून ऑल ऑल व्हिडिओवरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर ना स्टार्ट लिहायचं आहे, व्हिडिओ इफेक्ट्सवरती क्लिक करायचं आहे. इथे थोडंसं स्क्रोल केल्यानंतर ना लाईट इफेक्ट भेटून जाईल मित्रांनो. त्यानंतर ना वरी लाईट इफेक्टमध्ये थोडं स्क्रोल करायचं आहे, हेलो वन हा एक इफेक्ट भेटेल मित्रांनो. तो आपल्याला इथेच म्हणजे सहा सेकंद वीस फ्रेमच्या बीटपर्यंतच ॲड करून घ्यायचं आहे. त्यानंतर ना आता आपल्याला काय करायचं आहे, इथे सहा सेकंद दहा फ्रेमवरती यायचं आहे. त्यानंतर ना व्हिडिओ इफेक्ट्सवरती क्लिक करायचं आहे, थोडं स्क्रोल केलं करायचं थोडंसं. त्यानंतर ना इथे स्पार्कचं ऑप्शन बघायला भेटेल, याच्यावरती क्लिक करून स्पार्कमध्ये थोडं वरी स्क्रोल स्क्रोल करायचं आहे. इथे लास्टून लास्टून सहा नंबरला एक इफेक्ट भेटेल मित्रांनो, कॉलिजन स्पार्क्स हा एक इफेक्ट ॲड करून घ्यायचा आहे. तो आपोआप जिथपर्यंत हवा आहे तिथपर्यंत आपोआप ॲड होऊन जाईल. त्यानंतर ना आता काय करायचं आहे, याच बीटवरती यायचं म्हणजे सोळा सेकंद वीस फ्रेमच्या. त्यानंतर ना व्हिडिओ इफेक्ट्सवरती क्लिक करायचं आहे. व्हिडिओ इफेक्ट्सवरती क्लिक केल्यानंतर ना थोडं इथं स्क्रोल करून बटरफ्लायजमध्ये यायचं आहे. बटरफ्लाय बटरफ्लाय ड्रीम हा एक ॲनिमेशन ए सॉरी इफेक्ट ॲड करून घ्यायचा आहे. तो आपल्याला पुढच्या बीटपर्यंत ॲड करून घ्यायचं म्हणजे दहा सेकंदच्या बीटपर्यंत. त्यानंतर ना इथे थ्री लेअर मिरर हा आपल्याला व्हिडिओ इफेक्ट्समध्ये जायचं आहे. लास्टून दोन नंबरला स्प्लिटचं ऑप्शन आहे, स्प्लिटच्या ऑप्शनमध्ये तीन नंबरला हा इफेक्ट भेटून जाईल मित्रांनो. तो आपल्याला दोन लेअरपर्यंत ॲड करून घ्यायचं म्हणजे आता तेरा सेकंद दहा फ्रेमची जी बीट आहे तिथपर्यंत ॲड करून घ्यायचे. त्यानंतर ना आता इथे यायचं आहे दहा सेकंदच्या बीटवरती. त्यानंतर ना व्हिडिओ इफेक्ट्सवरती क्लिक करायचं आहे. व्हिडिओ इफेक्ट्सवरनं रेट्रोवरती क्लिक करायचं आहे. थोडंसं स्क्रोल करायचं आहे, इथे रेट्रो ऑप्शन भेटून जाईल, त्याच्यावरती क्लिक करून इथे रोलिंग फिल्म हा एक इफेक्ट भेटून जाईल. रोलिंग फिल्म हा एक पुढच्या बीटपर्यंत ॲड करून घ्यायचे आहे, तेरा सेकंद दहा फ्रेमच्या बीटपर्यंत. त्यानंतर ना आता इथे बॉडी इफेक्ट्सवरती क्लिक करायचं आहे, म्हणजे इथे बॉडी इफेक्ट्स बघू शकता, इथे क्लिक करायचं आहे. त्यानंतर ना दोन नंबरला इथे क्लोनचा एक, तीन नंबरला क्लोनचा एक इफेक्ट सॉरी ऑप्शन बघायला भेटेल, याच्यावरती क्लिक करून एक नंबरला लिटमस डायलॉग ऑप्शन हा एक इफेक्ट ॲड करून घ्यायचा आहे. ॲड केल्यानंतर ना एंडपर्यंत वाढवून घ्यायचं आहे. त्यानंतर ना ॲडजस्टवरती क्लिक करायचं आहे. कलर जे आहे ते शंभर टे हंड्रेड हंड्रेड पर्सेंट करायचं आहे. त्यानंतर ना आता काय करायचं आहे, आता आपला व्हिडिओ रेडी झालेला आहे, फक्त तुमचं लोगो लावायचं आहे. त्यासाठी ओव्हरलेवरती क्लिक करून ॲड ओव्हरले करायचं, तुमचं लोगोचा इमेज ॲड करून घ्यायचं आहे. त्यानंतर ना इझिली होऊन जाईल, आपल्याला एंडपर्यंत वाढवून घ्यायचं आहे. तर सेव्ह करण्यासाठी वरील शेअरच्या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे आणि गॅलरीमध्ये सेव्ह व्हायला सुरुवात होईल. तर आजच्या व्हिडिओमध्ये इतकंच. आजचा व्हिडिओ कसा वाटला कॉमेंट करून नक्की सांगा आणि जर तुम्ही पुढच्या पुढचा व्हिडिओ बघ बघणार असाल तर सबस्क्राईब करून नक्कीच ठेवा. तर भेटूया पुढच्या नवीन इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये.